नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचा 7वा हप्ता कधी येणार याबाबतचे भरपूर सारे प्रश्न मित्रांनो आपल्या कमेंट बॉक्समध्ये आले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की आपण रिसेंटली पीक विम्या संदर्भातील बरेच सारे व्हिडिओ टाकले होते. तर यामध्ये मित्रांनो भरपूर साऱ्या कमेंट अशा होत्या की नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नमो शेतकरी सन्मान निधीबाबत सध्या अपडेट कोणती आहे, कधी हप्ता जमा होणार, कोणत्या कोणत्या लाभार्थ्यांना हा हप्ता मिळणार या संबंधितली सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या. त्याच्यामुळे मित्रांनो येणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुम्हाला इथे मिळत जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात. तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीच्या 7व्या हप्त्याबद्दल नेमकी काय अपडेट आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर महाराष्ट्र राज्यामध्ये नमो शेतकरी सन्मान निधीच्या 7व्या हप्त्याच्या पैशाच्या वाटपाबाबतली प्रोसेस आता चालू झाली आहे आणि त्यानिमित्ताने मित्रांनो आपल्या कृषी विभागाने केंद्र सरकारकडून PM किसान सन्मान निधीचा जो काही डेटा होता मित्रांनो, जी लाभार्थ्यांची लिस्ट होती ती आता मागवण्यात आली आहे. ज्या लोकांना PM किसान सन्मान निधीचा हप्ता मिळाला होता त्याच लोकांना नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता इथे मिळणार आहे. तर तुम्हाला माहित असेल मित्रांनो, 92,91,000 लाभार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये PM किसान सन्मान निधीच्या हप्त्याची वाटप झाली होती आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 1930 कोटी रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झाले होते. तर मित्रांनो, याच्यामध्ये समजून घ्या, आता केंद्र सरकारकडून आपल्या कृषी विभागाकडे PM किसान सन्मान निधीच्या लाभार्थ्यांची लिस्ट अपडेट झाली आहे. आता त्याच्यानंतर फक्त एकच प्रोसेस राहिली मित्रांनो, आता आपल्या राज्य सरकारकडून निधी मंजूर व्हायचा बाकी. ज्या दिवशी मित्रांनो राज्य सरकार निधी मंजूर करेल, ज्या दिवशी याबाबतचा शासन निर्णय येऊन जाईल, त्या दिवशी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती या संबंधितला सविस्तर व्हिडिओ येऊन जाईल. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्याची ज्या दिवशी तारीख येईल त्या दिवशी सगळ्यात आधी सगळ्यात पहिला व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येऊन जाईल. तर तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती 100% जे काही खऱ्या गोष्टी असतात, जी काही खरी माहिती असते ती सांगण्याचा इथे प्रयत्न करत असतो. तर भरपूर सारे यूट्यूब चॅनल मी बघत असतो मित्रांनो, त्याच्यावरती बऱ्याच दिवसापासून नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्याला वाटपाला सुरुवात झाली, या जिल्ह्यात इतके पैसे वाटप झाले, त्या जिल्ह्यात तितके पैसे वाटप झाले, अशा पद्धतीचे भरपूर सारे यूट्यूबवरती व्हिडिओ तुम्हाला दिसून जातील. परंतु मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचा 7वा हप्ता अजून वाटप होण्यास बाकी आहे. या ज्या काही मी स्टेप सांगितल्या मित्रांनो, त्या स्टेप इथे पूर्ण झाल्या आहेत आणि राज्य सरकारकडून निधी मंजूर व्हायचा अजून बाकी आहे. ज्या दिवशी निधी मंजूर होईल, ज्या दिवशी शासन निर्णय येईल, त्याबाबतची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळून जाईल. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक नक्की करा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.